पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ या निळोबाराच्या वचनाप्रमाणे वैकुंठवासी परमपूजनीय परमादरणीय गुरुवर्य जगन्नाथजी महाराज वसू यांचा हा स्मृतिप्रित्यर्थ असणारा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
टाळकरी मंडळ बसा.
आणि या <clears throat> सोहळ्याची सांगता परमपूजनीय परमादरणीय शारंगधरजी महाराज मेहुणकर यांच्या मुखारविंदातून आपण काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून ऐकलेले आहे. उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हालागी. अर्थात त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये त्यांच्या जीवनात केलेली साधना, त्यांच्या जीवनात केलेली तपश्चर्या, किंबहुना पारमार्थिक क्षेत्रामध्ये जीवन जगत असताना गुरूंचा त्यांच्या हयातीत असलेला धाक आणि पश्चात असलेला धाक या ठिकाणी व्यक्त झालेला आहे. आणि त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना त्या गुरुनिष्ठेचं, त्या गुरुप्रेमाचं, किंबहुना गुरुबंधू प्रेमाचं सगळं दर्शन आज या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे. मला सांगताना सार्थ स्वाभिमान वाटतोय, एखादा गुरुनिष्ठ गुरुभक्त ज्यावेळेला स्वतःच्या श्रीगुरूंच्या संबंधात बोलत असतो त्यावेळेला ते शब्द फार कमी असतात, भावना खूप मोठ्या असतात. आणि मला सुद्धा सांगताना स्वाभिमान वाटतो की तुका म्हणे तेथे होतो मी दुबळा आणि आलेया कपाळा थोडे बहु. वैकुंठवासी गुरुवारी श्रीराम महाराज असतील, वैकुंठवासी गुरुवारी संत श्री वासुदेवजी महाराज असतील, यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून होतो मी दुबळा, मी दुबळाच होतो, आलिया कपाळा थोडे, म्हणजे सध्या जे सेवा करतायत त्यांच्या मानाने थोडी, अगोदर जे काही करत असतील त्यांच्या मानाने बहु. कारण मला सांगताना याही गोष्टीचा स्वाभिमान वाटतो, बुडेवांच्या समोर सांगितलं पाहिजे की मी पारमार्थिक क्षेत्रामध्ये ज्या दिवशी आलो त्या दिवशीपासून पारमार्थिक क्षेत्रात आल्यानंतर प्रापंचिक क्षेत्रातल्या पित्याकडून वारस हक्काने आणि पारमार्थिक क्षेत्रातल्या पित्याकडून सुद्धा वारस हक्काने येणाऱ्या कुठल्याही प्रॉपर्टीला धक्का लावला नाही. आम्ही गुरुवर्यांच्या गादीचे जरी नसलो तरी तत्वज्ञानाचे वारस आहोत, त्याचा आम्हाला स्वार्थ स्वाभिमान आहे. आणि जवळपास दोन्ही बाप लेकर त्याच वर्गातले आहोत, गादीचे नाही पण तत्वज्ञानाचे नक्कीच वारस आहोत, याचा आम्हाला सार्थ स्वाभिमान आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु कार्यक्रमाची भरपूर वेळ झालेली आहे. हत्ती गेला आहे आणि शेपूट राहिलेला आहे. एक महत्त्वाचा कार्यक्रम, हृदय असा कार्यक्रम या ठिकाणी राहिलेला आहे. आणि संभाजी महाराजांनी ती बंदूक माझ्या खांद्यावर दिलेली आहे, त्यांना चांगल्या पद्धतीचं माहीत आहे. शिकाऱ्याच्याच खांद्यावर शिकार दिली म्हणजे बरं होते. आणि म्हणून आज ज्यांच्या मुखारविंदातून आपण काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून ऐकून मंत्रमुग्ध झालेलो आहोत त्या परमपूजनीय महाराजांचं कार्यक्रमाचे मुख्य आयोजक श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर भाऊ वसू सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या सत्काराच्या निमित्ताने बऱ्याच काही गोष्टी अधोरेखित होत आहेत. महाराजांनी काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने जवळपास पुढचे 4-5 सप्ते निश्चित केले आहेत. म्हणजे त्याचे नारळ द्यायला काही हरकत नाही. अगोदर आम्हाला सांगा, म्हणजे तारखा खाली ठेवायला थोडं बरं होईल.
बिना पैशाने भागवत करायचं.
ठीक आहे ना, चालते ना? आहेत ना, चला ठीक आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम. आणि त्यात एक स्वतंत्र असा पद्धतीचा, मला माहीत आहे तो त्यांना मान्य होणार नाही, परंतु मान्य जरी होत नसलं तरी कार्यक्रमाचे मुख्य यजमान श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर भाऊ वसू यांचा सत्कार नाही, गुणगौरव परमपूजनीय महाराज करतील अशी मी त्यांना विनंती करतो. चला,
ए किरण महाराज नारळ दे.
कपडे आणले गाडीत होता. गाडी अजून आणली.
कपडे नंतर.
पाकिट द्या देऊन ते वापस. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. परमपूजनीय महाराजांचा हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज योगायोगाने परमपूजनीय धुंडा महाराज देगलूरकर यांचा अर्थात पुण्यतिथी महोत्सव आणि महाराजांचं पुण्यस्मरण या ठिकाणी होते आहे. भगवान पांडुरंग परमात्मा या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला अशाच पद्धतीची सदैव सद्बुद्धी देऊन त्यांच्या हातून याहीपेक्षा मानवतेच्या सर्वांगीण विकासाचे कार्यक्रम करून घेत असताना त्या सर्वांना उदंड आयुरारोग्य प्राप्त करून देऊत हीच भगवंताच्या चरणी, परमपूजनीय सखाराम बाबांच्या चरणी, श्रीराम महाराजांच्या चरणी, वैकुंठवासी संत श्री वासुदेवजी महाराजांच्या चरणी विनंती करतो आणि माझ्या वाणीला याच ठिकाणी विराम देतो, आपली रजा घेतो. जय हरी.